नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता कार्तिक त्याची नाटकं सुरू करतो आणि म्हणत असतो, नाही स्वाती, आता मला एक मिनिट पण या घरात राहायचं नाही. तेव्हा इंद्रा म्हणत असते, जावई बापू तुम्ही शांत व्हा बरं, तुम्ही नका मनाला लावून घेऊ. तर आता लगेच इंद्रा मुक्ताला खूप काही बोलू लागते आणि म्हणत असते, काय गं तुला माझं घर फोडायचं आहे का? आधी लकीच्या मागं लागली आणि आता स्वातीच्या नवऱ्याच्या, तुला ना सोडणार नाही मी, बघ याद राख. ना जीभ हसडून हातात देईल बरं का, सांगून ठेवते आता जर एक शब्द जरी बोलली तर.
आता मुक्ता म्हणत असते, अहो मम्मी माझं ऐकून तरी घ्या. पण मात्र आता लगेच कार्तिक म्हणतो, आई खरंच आता मला या घरात एक मिनटंसुद्धा राहायचं नाही, कारण एवढं घाणेरडा आरोप माझ्यावरती आजपर्यंत कोणीच लावलं नाही. नाही हो, एखाद्या मुलीबरोबर मी असं कसं वागू शकतो? माऊलीच्या मनात काय चालू आहे काय नाही सगळं मला कळतं आणि मी माऊलींचा किती आदर करतो तुम्हाला तर माहिती आहे ना. आता मात्र इंद्रा म्हणते, हो हो जावई बापू मला तुमचं सगळं पटते, पण हीच बाई घर फोडायला बघते ना. ए बघितलं ना माझा जावई किती चांगला आहे आणि ती अनिता कोण कुठली, तिला बहीण मानलं माझ्या जावयानी आणि तिची मदत केली आणि तू त्यांच्यावरती आरोप ढकलते. तेव्हा आता कार्तिक लगेच म्हणतो, सागरला याबद्दल समजलं तर तो काय विचार करेल माझ्याबद्दल, म्हणेल किती घाणेरडा माणूस आहे, नाही नाही नको, मी आता या घरात राहतच नाही. तेव्हा आता इंद्रा बोलते, जावई बापू तुम्ही काळजी करू नका, सागऱ्याला यातला एक शब्द बी कळणार नाही. तेव्हा आता इंद्रा लगेच मुक्ताला बोलते, जर का सागरला यातला एक शब्दही सांगितला तर याद राख, तुला सोडणार नाही आहे, सांगून ठेवते, चला आतमध्ये. असे म्हणून आता लगेच कार्तिक मुक्ताकडे बघून हसत असतो, कारण आता सागरला सांगणार नाही हा त्याचा प्लॅनच असतो. तर आता मुक्ता मात्र तिथेच विचारात गोंधळून गेलेली असते. तर इकडे सावनी आणि सागर निघालेले असतानाच लगेच सावनीला घरून फोन येतो. आता मात्र आदित्यची तब्येत खूपच बिघडलेली असते, त्याला ताप उलट्या खूप त्रास होत असतो. तेव्हा आता लगेच सावनी म्हणते, काय, अरे बापरे, आम्ही लगेच येतो, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा आता सागर बोलतो, काय झालंय? तेव्हा सावनी म्हणते, आपल्याला लगेच घरी जावं लागेल, आदित्यची तब्येत खूप बिघडली. आता मात्र आदित्यचं नाव घेताच सागर लगेच म्हणतो, काय, आदित्यची तब्येत बिघडली? नाही नाही, चल पटकन जाऊया आपण, मी लगेच मीटिंग कॅन्सल करतो, असे म्हणून आता सागर आणि सावनी लगेच घरी निघालेले असतात. तर इकडे मुक्ता आता घ रूममध्ये सोफ्यावरती बसलेली असते. ती सारखं सारखा सागरला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते. सगळं काही मनातलं तिला सागरला सांगावंशी वाटत असतं, पण मात्र सागरचा फोन बंद येत असतो. तेव्हा मुक्ता म्हणत असते, काय करू, कुणाशी बोलू याबद्दल, कुणाला सांगू मी माझ्या मनातलं? आई बाबा पण देवाला गेलेत, त्यांचा पण फोन लागत नाही आहे, सागरचाही फोन लागत नाही, काय करू? या सगळ्या विचारात ती रूममध्ये बसलेली असते. तर इथे आता सावनी आणि सागर दोघेही आता सावनीच्या घरी आलेले असतात. आता मात्र आदित्यची तब्येत खरंच खूप बिघडलेली असते, त्याला धड बोलताही येत नसतं. तेव्हा आता लगेच तो सावनीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मम्मा आलीस तू? आता लगेच सावनीची वाली बाई सांगू लागते की डॉक्टर आले होते, आता त्यांनी गोळ्या वगैरे दिल्यात, या लगेच घ्यायच्या सांगितलंय. तेव्हा सागर आता लगेच आदित्यला उठून बसवतो आणि म्हणतो, आदित्य बाळा तुला बरं व्हायचंय ना, मग चल बरं पटकन गोळ्या घे. तेव्हा आदित्य म्हणतो, पप्पा तुम्ही मला प्रॉमिस करा, तुम्ही मला सोडून कुठेही जाणार नाही. तर आता सागर लगेच म्हणतो, हो हो मी जाणार नाही, पण गोळ्या घे, तुला बरं व्हायचंय ना. तेव्हा आदित्य बोलतो, नाही पप्पा मला नाही बरं व्हायचं. तेव्हा सावनी बोलते, अरे आधी बाळा काय बोलतोय तू, आता तुझी मम्मा आली ना. तेव्हा आता लगेच आदित्य म्हणतो, मी जर बरा झालो तर तुम्ही दोघेही असे माझ्याबरोबर नसाल, त्यामुळे मला तुम्ही दोघेही हवं आहे, म्हणून आता मी बराच होणार नाही. तेव्हा सागर म्हणतो, नाही बाळा मी तुला प्रॉमिस करतो, मी तुला रोज भेटायला येईल, चल बरं पटकन गोळ्या घे. आता मात्र सावनी सागर आणि आदित्यकडेच बघू लागते. तर सागर आता प्रेमाने आदित्यला आपल्या कुशीत घेतो आणि आता त्याला लगेच गोळ्या औषध देत असतो. तर इकडे इंद्रा आता कार्तिकला मस्त खीर आणून देते. तेव्हा कार्तिक म्हणतो, वाव वाव आई खूप छान झाली, माझी आई पण अशीच बनवायची, पण ही खूपच टेस्टी झाली. तेवढे तर स्वाती तयार होऊन येते आणि म्हणते, चला कार्तिक काय चालू आहे तिकडं, आपली फिल्म चालू पण झाली असेल, सगळा शो निघून जाईल, चला बरं सर्वजण पुढे गेले, तुमचंच आवरलं नाही. तेव्हा आता कार्तिक म्हणतो, माझं केव्हाच आवरलं होतं, तुझाच मेकअप होत नव्हता, किती मेकअप करायचा. तेव्हा आता इंद्रा बोलते, अगं स्वाते खाऊ दे ना त्यांना, खाऊ दे मग जाता येईल, जावई तुम्ही खा. आता मात्र कार्तिक मुद्दाम लगेच शर्टवरती खीर सांडवतो. ती बोलते, अरे बापरे आधीच उशीर झालाय, ती आता आता ही खीर सांडली, आता काय करायचं. मग आता कार्तिक बोलतो की तुम्ही सर्वजण पुढे व्हा, म्हणजे कसं आहे ना, बापू काका लकी सर्वजण वाट बघताय खाली, जा बरं पटकन. तेव्हा स्वाती बोलते, हो ना, पण ही मुक्ता कुठे राहिली, तिचं पण तिकीट काढलंय, तिचा फोन पण लागत नाही. तेव्हा ते इंद्रा बोलते, तिला जाऊ दे, तिला नसेल यायचं, चट आपली येईल घरी एकटी. तेव्हा कार्तिक बोलतो, नाही नाही तू त्यांना मेसेज करून कळव आणि तुम्ही निघा पुढे, मी मागून येईल. असे म्हणून आता कार्तिक घरीच थांबतो. आता मात्र कार्तिक त्या सांडलेल्या खिरीकडे बघून हसत असतो. तर इकडे आता सावनी आणि सागर दोघेही आदित्यला झोपी लावून खाली येतात. तेव्हा आता सावनी बोलते, thanks सागर, तू पटकन धावत आल्याबद्दल. तेव्हा आता सागर म्हणतो, मी तुझ्यासाठी नाही आलो, मी माझ्या मुलासाठी आलो, कारण मी त्याचा बाप आहे आणि कायम त्याचा बाप असणार आहे, त्यामुळे तू म्हटली नसते ना तरी मी त्याच्यासाठी धावत आलोच असतो. तेवढ्यात आता लगेच ते दोघेही बोलत असताना हर्षवर्धन अतिशय दारू पिऊन घरात आलेला असतो. आता मात्र त्या दोघांना असं बोलताना बघून हर्षवर्धन बोलतो, अरे बापरे तुम्ही तर गोव्याला गेला होतात ना. आता लगेच हर्षला बघताच सागर बोलतो, तुम्ही बसा बोलत, तुमचं तुमचं चालू द्या, मी जातो आदित्यजवळ, असे म्हणून वरती निघून जातो. तेव्हा आता लगेच हर्षवर्धन सावनीला बोलतो, अरे बापरे एक्स नवऱ्यावर बरोबर मज्जा करत होती का. तेव्हा सावनी म्हणते, काय बोलतो हर्ष, तुला ना जास्त चढली. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हो चढली मला, पण डोळ्यासमोर जे चित्र दिसतंय ना ते बरोबर कळतंय मला, खरंच खूप मज्जा आली असेल ना. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, मज्जा जर करायची असती ना तर आम्ही गोव्याला गेलो असतो, मागे परत आलोच नसतो. आदित्यची तब्येत बिघडली होती म्हणून सागर इथे आलाय. तेव्हा आता लगेच सावनी म्हणते, मी तुला किती फोन केले पण तू एक पण फोन घेतला नाही, दारू पीत बसला असशील ना तिथं. तेव्हा आता लगेच हर्षवर्धन भडकतो आणि म्हणतो, काय झालं आला तर, तोच त्याचा बाप आहे ना, मग एक बाप म्हणून त्याचंच कर्तव्य आहे आपल्या मुलाला सांभाळणं. तरीही मी त्या आदित्यला सांभाळतो, त्याचा सगळा भार उचलतो, त्याला जे हवंय नकोय ते सगळं देतो. तेव्हा आता सावनी बोलते, काय मला वाटलं होतं तू आदित्यला तुझा मुलगा मानतोयस म्हणून हे सगळं करतो ना, त्याला फिरायला घेऊन जातो, त्याला सगळ्या गेम वगैरे घेऊन देतो. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, माय फूट, माझा मुलगा नाही येतो, पण या सागर कोळीला रस्त्यावर आणण्यासाठी तो आदित्य माझ्या बाजूने वळावा, सागरपेक्षा मी किती चांगला आहे हे त्याला दाखवावं म्हणून मी त्याला हे सगळं करतोय, नाहीतर मला काय गरज आहे. आणि हो, तू पण जर तुला रस्त्यावर आणण्यासाठी मला मदत नाही केली ना, तुला पण या घरातून केव्हाच काढून देईन सांगून ठेवतो. आता मात्र दारूच्या नशेत हर्षवर्धन सगळं खरं खरं सांगत असतो. हे सगळं ऐकून सावनीला मात्र खरंच खूप वाईट वाटतं. आणि इकडे आदित्यच्या रूममध्ये येते. तर आता इथे सागर आदित्यला प्रेमाने ॲपल भरवत असतो आणि म्हणत असतो, बाळा बरं झालं तुला आता बरं वाटतंय, तुला सांगतो मी किती घाबरलो होतो, तुला अशी ताप आली, तुला काहीही समजत नव्हतं, खरंच आता पण बरं वाटतंय, तू ठणठणीत झालाय ना जरा, मग अजून उद्या ना तू चांगला बरा होशील, खाऊन घे बरं हे ॲपल. तेव्हा लगेच आदित्य बोलतो, thanks पप्पा, तुम्ही माझ्याबरोबर होता. तेव्हा आता सागर म्हणतो, तू म्हणाला नसताना तरी पण मी तुझ्याबरोबर असतोच, थांबलोच असतो, तुझी अशी तब्येत झालेली मला बघवलीच नाही, माझा पाय पण इथून निघाला नसता. आता मात्र दरवाज्यातून डोकून सावनी त्या दोघांकडे बघत असते. लगेच सागर बोलतो, आदित्य बाळा तू खाऊन घे, आता मला निघावं लागेल, मी उद्या तुला प्रॉमिस केले ना त्याप्रमाणे उद्या रोज येईल मी तुला भेटण्यासाठी. असे म्हणून आता सागर सावनीला बोलतो, चला मी येतो. असे म्हणून आता लगेच सागर इथून घरी निघालेला असतो. तर इकडे मुक्ता क्लिनिकमध्ये विचारत असते, काय करू या माणसाचा खरा चेहरा मी कसा आणू सर्वांसमोर? नाही नाही
नाही नाही, आधीच मी यांच्या माणसावरती विश्वास ठेवायला नको होतं. आता सगळ्या घरच्यांसमोर त्या माणसाने आपली अशी इमेज बनवली ना की माझं कुणी ऐकणारच नाही. काय करू मी आता? असा विचार करत असतानाच आरती येते आणि आता आरती लगेच मुक्ताला म्हणत असते, मॅम मी ही नोकरी सोडते. तेव्हा आता मुक्ता बोलते, काय आरती, तू तर म्हणाली होती की तुला खरंच नोकरीची खूप गरज आहे, मग मग का सोडते ही नोकरी? तेव्हा आता लगेच आरती म्हणते की मॅम मला दुसरीकडे चांगली नोकरी मिळाली. तेव्हा लगेच मुक्ता तिला बोलते, हो का, मग माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग बरं. तेव्हा आता लगेच आरती रडू लागते आणि म्हणते, नाही मॅम, तो माणूस खूप डेंजर आहे. तेव्हा मुक्ता बोलते, काय म्हणजे तो माणूस तुला कुठे भेटलाय का, माझ्या आसपास कुठे भेटलाय का, सांग ना, सांग आरती, तू सांगितलं नाही तर मला कसं कळेल बरं, तो माणूस तुला अजून त्रास देतोय का? पण मात्र आरती घाबरलेली असते. तेव्हा आरती म्हणते, नाही मॅम, मला इथे थांबायचंच नाही, मला जायचं आहे, तो माणूस खूप डेंजर आहे आणि तुम्ही पण त्याच्यापासून सावध राहा. तेव्हा मुक्ता बोलते, काय मी सावध राहू म्हणजे माझ्या जवळपासचा आहे तो माणूस, तो ओळखतो का मला, कोण आहे तो माणूस, बोल आरती बोल. आता मात्र आरती लगेच सांगू लागते की तो माणूस कार्तिक आहे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते काय कार्तिक म्हणजे माझ्या घरातील कार्तिक? तेव्हा आरती म्हणते हो, मी काल तुमच्या घरी आले होते ना तेव्हाच मी त्याला बघितलं आणि तोच कार्तिकने ज्याने मला सोसायटीत खाली धमकी दिली होती, ज्याने मला दुबईत फसवलंय. म्हणजे म्हणते म्हणजे ती दुबईची मुलगी तू आहे? तेव्हा आरती म्हणते हो. मग आता मुक्ता विचारते तू त्यांच्याकडून पंधरा लाख घेतले का? तेव्हा आरती म्हणते नाही, मी का घेऊ त्यांच्याकडून पंधरा लाख, उलट त्यांनीच माझ्या आईला आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली. आता मात्र मुक्तासमोर सर्व चित्र उभी राहतं. तेव्हा मुक्ता म्हणते म्हणजे आपण मूर्ख झालो, या माणसाच्या जाळ्यात फसलोय, सागरने याला पंधरा लाख रुपये दिले आणि हे सगळं खोटं नाटक होतं. आता मात्र मुक्ताला पहिल्यापासून कार्तिकची सगळी नाटकं समोर येतात. तेव्हा आता मुक्ता म्हणते नाही नाही, या असल्या माणसाचा ना पर्दाफाश करायलाच हवा, आता भरपूर झालं, आता खूप झालं, आता नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मुक्ता आता घरी येते. मुक्ता मात्र घरी एकटीच असते, त्यामुळे कार्तिक लगेच डाव साधतो. आता मुक्तावरती तो हात टाकतो तर इथे मुक्ता लगेच कार्तिकच्या जोरदार दिवशी कानामागे ओढते आणि म्हणते बाजूला व्हा, तुमची हिंमत कशी झाली. त्याच वेळेस आता सागर घरी आलेला असतो. आता मात्र सागर मुक्ताची इज्जत कशी वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.